Hello friends, good morning. कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आपण आलो आहे तिकडे मंगळ ग्रहाच्या मंदिरावर, कारण अमळनेरला गेले आणि मंगळ ग्रहाच्या मंदिरावर गेले नाही तर असं होणारच नाही, कारण आपल्या भारतात फक्त दोनच मंदिरं आहेत ही आणि त्यातलं एक मंदिर आपल्या अमळनेरला आहे. खूप छान असं प्रशस्त मंदिर आहे आणि खूप सुंदर असं तिथलं वातावरण आहे. तिथे आता अनघा लक्ष्मीचं मंदिर देखील झालेलं आहे आणि ते फक्त म्हणजे पूर्ण विश्वातील एकमेव मंदिर आहे. तर या ठिकाणी तुम्ही दर्शन घेऊ शकतात आणि मूर्तीसुद्धा खूप सुंदर आहे. इकडे दत्तात्रय आहेत आणि ह्या बाजूला अनघा लक्ष्मींची मूर्ती आहे. तर खूप छान असं प्रसन्न वातावरण वाटतं तिथे. खूप सुंदर असं सगळ्या ठिकाणी सुंदर अशा मूर्त्या आहेत आणि तिकडचं वातावरण, तिकडचं ज्या वाईब्स आहेत खूप पॉझिटिव्ह आहेत. खूप सारी झाडं लावलेली आहेत, अगदी वाईट प्रकार त्या ठिकाणी नाहीच आहे आणि सगळीकडे सिक्युरिटी गार्ड आहेत. दर्शनही खूप छान होतं. एका बाजूला कॅन्टीन आहे, इकडे बसण्यासाठी असं छोटीशी कुटिया केलेली आहे. त्यानंतर आज ना झालेलं असं होतं ना की इकडे तुलसी विवाहाचा प्रोग्राम होता आणि त्यामुळे एवढी सजावट केलेली होती. तर आम्ही अचानकच आलेलो होतो आणि म्हटलं जाऊया दर्शनाला. तर इकडे आम्हाला हा प्रोग्राम बघायला मिळालेला आहे. विष्णू आणि तुलसीचा विवाह या ठिकाणी आता आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर महाप्रसाद होणार होता, तर म्हटलं थोडा वेळ थांबूया आपण. तर मग आम्ही इकडे मंदिरात मंगळग्रहाचं दर्शन घेतलं. त्यानंतर इकडे आलो आणि या बाजूला मोठाच हा असा महासोहळा इकडे होणार होता. तर या ठिकाणी आता पाहुणे मंडळी सगळे जे मान्यवर वगैरे होते तर ते त्या ठिकाणी जमणार होते आणि नंतर मग सुरुवात होणार होती. तर आतून प्रवेश केला. प्रवेशद्वाराजवळ पण खूप सुंदर असं कमानीजवळ सजवलेलं होतं आणि गणपती बाप्पांची मूर्ती होती. खूप छान असं त्या ठिकाणी सजवलेलं होतं, देखावे देखील केलेले होते आणि हळूहळू लोकांची आता गर्दी वाढत होती विवाह सोहळा बघण्यासाठी. त्यानंतर आम्हीसुद्धा मध्ये गेलो आणि आतमध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी खूप छान असं सगळं त्यांनी मॅनेज केलेलं होतं. खूप सुंदर अशी मूर्ती विष्णूंची आली आणि देवाच्या नामस्मरणात आणि जोरजोरात जयघोषात आणि गजरात सगळे त्यांचं येत होते आता विष्णूजी. आणि त्यानंतर विवाह सोहळ्याची तयारी होणार होती. पारंपरिक वेशभूषा केली होती ब्राह्मणांनी. त्यानंतर खूप सारे ब्राह्मण त्या ठिकाणी उपस्थित होते. सगळ्यांनी आपली पारंपरिक वेशभूषा केलेली होती आणि थाटामाटात आता विष्णूजींना आणण्यात आलेलं आहे स्टेजवर आणि त्यानंतर मग विवाह सोहळा चालू होणार आहे. तर इकडे आता बघू शकता तुम्ही, या ठिकाणी वरती स्टेजवर आणलेलं आहे, दोघं मूर्तीजवळ स्थापन केलेले आहेत आणि विवाह सोहळ्याची तयारी चाललेली आहे. इकडे जोडपे पण बसली होती, 11 जोडपे बसलेली होती. तर मंत्रघोषात आणि पूर्ण आपलं जसं लग्न लागतं त्याप्रमाणे सगळे मंत्र वगैरे उच्चारून आणि नंतर मग तुलसी विवाह त्यांचा होणार होता. खूप छान वाटत होतं, पण खूप वेळ झाला असता म्हणून आम्ही पूर्ण वेळ काही त्या ठिकाणी थांबलो नाही, कारण घरी बाबा आमची वाट बघत होते. म्हटलं आता आपण निघूया. तर थोडा थोडा प्रसाद घेतला आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि असेच ब्लॉग बघत राहत जा आणि व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्की मला कमेंट्समध्ये सांगत जा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.